नमस्कार मंडळी शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे मी संतोष देते आज आपण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्यातील पर्यटन स्थळाच्या विषयी माहिती देताना माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा फॉलो करा कॉमेंट करा धन्यवाद पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये आपण पाचव्या क्रमांकावर आहोत खरं म्हणजे पाच जागतिक वारसा स्थळ आपल्याकडे आहेत सात व्याघ्र प्रकल्प आपल्याकडे आहेत समृद्ध लेण्या आपल्याकडे आहेत भारतातील सर्वात प्रेक्षणीय किल्ले हे देखील आपल्याकडे आहेत साडेसातशे किलोमीटरचा समुद्र किनारा हा आपल्याकडे आहे इतकं विविध प्रकारचं सौंदर्य आणि इतकी विविध प्रकारची पर्यटन स्थळं ही देशातल्या कुठल्याही राज्याकडे नाहीत आणि म्हणूनच आपण जर प्रयत्न केला तर निश्चितपणे देशामध्ये पर्यटनाच्या क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर येण्याची संधी आपल्याला आहे आणि सर्वाधिक विदेशी पर्यटक देखील आकर्षित करण्याची संधी देखील आपल्याला आहे